वाल्मिक कराडची आणखी एक ऑडियो क्लिप viral. या धक्कादायक कॉल रेकॉर्डिंगमुळे कराडची अडचण आणखी वाढली. त्या क्लिपमध्ये एक महिला पोलीस अधिकारी आणि वाल्मिक कराड यांचा संवाद झाल्याचं कळतंय. या viral होणाऱ्या ऑडिओमध्ये किरकोळ गुन्हा आहे, आपला पोरगा आहे, जाऊ द्या द्या सोडून असं ऐकायला मिळतंय. तर मी बीड जिल्ह्याचा बाप आहे, मी असल्यावर चिंता काय असाही संवाद झालाय. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
हा बोला ना.
अण्णा नाशिकवरून बोलतोय.
हा बोला ना भैया.
हा म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा आला नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनिट हा.
टॅक्स मेसेज करा.
अण्णा ऐका ना. Hello, PSI Kulte, cyber police station Beed.
हा बोल. काय नाव आहे? जोगनाईक कोण आहे?
PSI Kulte Kulte Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
नंबर 77
द्या मला.
10 00.
77 10 00.
10 00.
हा.
एक मिनिट अण्णा. 67 16.
67.
16.
चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, वाल्मिक कराड बोलतो.
हा बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय येणार आहेत तिकडे, तुला काय बेजार करत.
नाही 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 नाही, पोस्ट डिलीट केलं की बास झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करून टाका.
हो अण्णा.
ते
पोस्ट काय होतं माहिती का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी, ताई आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण.
नाही थोडं आता एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सुचण्यात आम्हाला पण, बाकी त्यांचा फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
ठीक आहे, चालेल.
हॅलो.
हॅलो.
इग्नोर करायचं बाई, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला.
हा नाही ते
अण्णा तुम्ही म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचे सोडून.
चालेल.
नाही ते धमक्या द्यायला लागले ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा बोल ना.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.